नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अभिनेत्री शरयू सोनावणे हिच्याबद्दल माहिती. शरयू सोनावणे हिचा जन्म 12 जानेवारी रोजी मुंबई, महाराष्ट्र येथे झाला. शरयू सोनावणे ही मराठी मनोरंजन उद्योगात लहरी निर्माण करणारी एक प्रतिभावान अभिनेत्री आहे. तिच्या सुरुवातीच्या दिवसांपासून शरयूने अभिनयाची आवड दाखवली, ज्यामुळे तिला अभिनय करिअर म्हणून पुढे नेले. शरयूचा प्रवास घडवण्यात शिक्षणाचे महत्त्वाची भूमिका बजावली. तिने तिच्या शालेय शिक्षणासाठी मुंबईतील श्रमिक विद्यालयात प्रवेश घेतला, जिथे कदाचित तिच्या कौशल्यांचा सन्मान केला आणि कलेबद्दलचे तिचे प्रेम वाढवले. नंतर तिने भवन्स कॉलेज, मुंबई येथे उच्च शिक्षण घेतले आणि तिचे ज्ञान अधिक समृद्ध केले आणि तिचे क्षितिज विस्तारले. शरयूची कारकीर्द विविध चित्रपट आणि टीव्ही मालिकांमध्ये उल्लेखनीय भूमिकांसाठी सुरू झाली. आटली बाटली फुटली 2015 या चित्रपटात तिने तिच्या अभिनयाने प्रेक्षकांना भुरळ घातली आणि इंडस्ट्रीमध्ये तिची उपस्थिती दर्शवली. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची भूमिका सूर सप्ता 2019मध्ये आली, जिथे तिने सुरखी हे पात्र साकारले आणि एक अभिनेत्री म्हणून तिचे अष्टपैलुत्व दाखवले. अगदीच अलीकडे ती अलिप्त 2021मध्ये दिसली आणि एक प्रतिभावान कलाकार म्हणून तिची प्रतिष्ठा मजबूत केली. मोठा पडदा आणि टेलिव्हिजनमध्ये अखंडपणे बदल करत शरयूने छोट्या पडद्यावरही आपली छाप सोडली आहे. पिंकीचा विजय असो या टीव्ही मालिकेत तिने स्टार प्रवाहावरील पिंकी या व्यक्तिरेखेला जिवंत केले आणि प्रेक्षकांना तिच्या मोहिनी आणि प्रतिभेने मोहित केले. झी युवावरील इच्छाधारी नागिन प्रेम पॉयझन पगामधील जुईच्या भूमिकेत प्रशंसा मिळवली आणि विविध भूमिका साकारण्याची तिची क्षमता प्रदर्शित केली. सध्या तिने झी मराठीवरील पारूमध्ये पारूच्या भूमिकेत पडद्यावर लक्ष वेधले आहे आणि एक अष्टपैलू अभिनेत्री म्हणून तिचे स्थान आणखी मजबूत केले आहे. शरयू सोनावणे हिला अभिनयासोबत नृत्याचीही प्रचंड आवड आहे. भरतनाट्यम या शास्त्रीय नृत्य प्रकाराच्या तिच्या हृदयात विशेष स्थान आहे. तिच्या नृत्याच्या आवडीद्वारे तिने तिच्या बहुआयामी प्रतिभेचे प्रदर्शन करून तिच्या कामगिरीमध्ये खोली आणि कृपा जोडली. शरयूच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले आहे. तिच्या पतीचे नाव जयंत लाडे असे आहे. आपल्याला शरयू सोनावणेबद्दल माहिती जाणून कसे वाटले हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.